हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आपण आता पाहणार आहोत खमंग असे वर्षभर टिकणारे मिक्स डाळींचे सांडगे. तर हे सांडगे कसे बनवायचे, तर त्यासाठी एक वाटी मटकीची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि पाव वाटी मूग डाळ अशा प्रकारे प्रमाणात एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. एक दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर आता हे मिक्सरमधून याचे रवाळ पीठ आपल्याला काढायचं आहे. ही रवाळ कणी एकसारखी होण्यासाठी इथे आपल्याला चाळणीमधून एकदा आपल्याला चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे एकसारखी आपल्याला ही रवाळ कणी निघून जाईल. आता यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा हळद, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे लाल तिखट घालून आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे सैलसर भिजून घ्यायचं आहे व अर्धा तास भिजून ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर पुन्हा थोडं पाण्याचा हबका मारून एका ताटाला तेल लावून आपल्याला अशा प्रकारे पाची बोटाच्या मदतीने सांडगे तोडून घ्यायचे आहे. तर साधारणतः 2 दिवस उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे आपले सांडगे तयार आहेत.